नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये लिंबू पाणी बघणार आहोत. तसं लिंबू पाणी सगळ्यांनाच येतं, पण थोडंसं काहीतरी नवीन असा आपण प्रयत्न केलेला आहे, तर तो तुमच्यापर्यंत शेअर करायचा होता. त्याच्यासाठी आज आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर गरमी आता एवढी संध्याकाळ झाली, पाच वाजले तरीसुद्धा गरम होतंय. तर आता आपण स्वराचा मूड झाला लिंबू पाणी प्या पिण्याचा, त्याच्यासाठी लिंबू पाणी बनवतोय. तर चला आपण साहित्य बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपण इथं साहित्य बघून घेऊया. तर इथं मी पिठी साखर घेतली आहे. तुम्ही साखरसुद्धा घेऊ शकता, अख्खी साखर, पण मी मिक्सरला बारीक करून घेतले कारण लिंबू पाण्यात लवकर विरघळते म्हणून. तर इथं मी पिठी साखर घेतली आहे. थोडासा पुदिना घेतला आहे, तुम्ही नक्की टाकून बघा, खूप छान लिंबू पाणी लागतं. मीठ चवीनुसार, आणि मी लिंबाचा रस काढून घेतला, बिया वगैरे सगळं काढून घेतलं आहे. दर दोन लिंबांचा हा रस आहे, लिंब लिंबांचा रस. आणि एक चमचा सब्जा मी भिजा भिजायला ठेवला होता. बघा फुगून किती झाला. आपण एवढा वापरणार नाही आहे, पण थोडासा आपण सब्जा वापरणार, कारण सर्वात थंड थंड गरमीच्या दिवसातून पोटाला थंड देणारं म्हणजे सब्जा हे खूप शरीरासाठी चांगलं असतं. तर मी थोडंसं वापरणार आहे. आणि जे आपण लिंबू पिळून घेतलं होतं ती सालं आपण टाकली नाहीत, त्याचा आपण वापर ह्याच्यामध्ये करणार आहोत. तुम्हाला मी दाखवणार याच्या पुढे आहे. तर आधी आपण आणि थंड पाणी घेतलं आहे मी इकडे, आणि थोडेसे आईस क्यूब. तर आधी आपण सगळं बघूया कसं करायचं ते. तर हे सगळं बाजूला करून मी इथं एक मोठं भांडं घेतलंय. त्या भांड्यामध्ये आपण पहिल्यांदा लिंबाचा रस ओतणार आहोत आणि आपण हे तीन ग्लास सरबत बनवणार आहोत. त्याच वाटीतून मी थोडंसं पाणी घेतलं. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये साखर घालणार आहोत. तर दोन लिंबांच्या लिंबाच्या रसासाठी लि लिंबू पण किती आंबट आहे त्याच्यावर अवलंबून असतं. तर दोन लिंबाच्या रसासाठी आपण इथे सहा ते सात चमचे लि साखर घेणार आहोत, कारण मला गोड लिंबू सरबत आवडतं. तुम्हाला जसं गोड कमी जास्त हवं असेल तसं तुम्ही वापरू शकता, किंवा त्याच्याबरोबर तुम्ही जलजिरा पावडरही घेऊ शकता. मला ती आवडत नाही म्हणून मी ह्याच्यामध्ये स्किप केली आहे. तर मी सात चमचे साखर वापरली ह्याच्यामध्ये, आणि चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यामुळे खूप छान लिंबा लिंबू सरबताला चव येते. आणि ह्याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर मी पूर्ण एक बॉटल ह्याच्यामध्ये पाणी घेतलंय आणि हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊया.
साखर मीठ आपल्याला छान असं विरघळून घ्यायचं याच्यामध्ये. साखर लगेच विरघळली बघा. तर छान असं मिक्स झालंय. तर आपण लिंबू पाणी टेस्ट करून घेतलं होतं, तर मला थोडीशी साखर कमी वाटली म्हणून मी त्याच्यामध्ये अजून दोन चमचे साखर वाढवली आणि बाकीची साखर राहिली होती ती इकडे बघा, आमच्या बाजूला ज्या मॅडम उभ्या राहिल्या आहेत ना त्यांनी सगळी साखर गट्टम करून टाकली. तर आता आपण हे सगळं सर्व करून घेऊयात. तर त्याच्या आधी मी इथं आईस क्यूब घालणार आहे. तर मी थंडसाठी थंड बनवण्यासाठी तीन चार आईस क्यूब पहिले टाकते. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण सर्व करून घेऊया. तर त्याच्यासाठी बघा इथे मी ग्लासला डेकोरेट करून घेतलं आहे. मी वरतून मीठ, चाट मसाला आणि लाल तिखट असं डेकोर डेकोरेशन करून घेतलं आहे छान असं, आणि लिंबू कट करून लावलं आहे. तर आता आपण ह्याला सर्व करून घेऊया. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा आपण जे लिं लिंबूची सालं ठेवली होती ती याच्यामध्ये टाकणार आहोत एक एक. तर आपण त्याच्यामध्ये टाकून घेतली आणि त्याच्यामध्ये थोडासा पुदिना टाकणार आहोत, थोडा थोडा. खूप छान चव येते, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि ह्याला आपण तर लाटण्याच्या साहाय्याने आपण ह्याला थोडंसं क्रश करून घेणार आहोत. जास्त आपल्याला क्रश नाही करायचं आहे, थोडंसंच करायचं आहे. म्हणजे एक त्या पुदिन्याची आणि लिंबाची चव त्या लिंबू पा किंवा आपण जे लिंबू पाणी बनवलं त्याच्यात उतरण्यासाठी. आणि सब्जा टाकून, तर स्वराला सब्जा आवडत नाही म्हणून मी तिच्यात टाकणार नाही आहे. तर दोन ग्लासमध्ये एक एक सब्जा टाकणार आहे थोडासा.
मला थोडासा टाक फक्त.
आणि जे आपण लिंबू पाणी तयार करून घेतलं होतं, तुम्हाला जर आणखी थंड पाहिजे असेल तर मी एक एक आईस क्यूब टाकणार आहे त्याच्यामध्ये. तिन्ही ग्लासमध्ये मी एक एक आईस क्यूब टाकलाय आणि छान असं ह्याला मिक्स करून आपण ओतून घेणार आहोत. छान असं पूर्ण ग्लास आपण तिन्ही भरून घेणार आहोत.
ह्याच्यात थोडासा.
तर तिन्ही ग्लास आपण छान भरून घेतले. बघा किती छान दिसतंय. वरतून आपण जे हे सज लावलंय त्याला पेरूचा मसाला म्हणू शकतो आपण. पेरूचा असा आपण मसाला बनवतो. बघा किती छान लिंबू पाणी तयार झालंय. तर पाच मिनिटातच बघा घामाने काय अवस्था झाली. तर लिंबू पाणी कसं झालंय हे आपण विचारूया.
I mean
हा मसाला कसा लागला?
तिखट.
तिखट चटपटा. तर बघा आपलं लिंबू पाणी छान असं रेडी झालंय. तर तुम्ही सुद्धा असं घरी नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला ह्याची टेस्ट आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.